ही अशा प्रकारे कांदा काढलेत बघा. ग्रीन प्लॅन्ट कंपनीचे औषधं वापरले सगळे ह्याला. हे तुम्ही बघू शकता, हे कलवड आहे इथं, हे कलवड आहे. अडीच एकर कांदा आहे, अडीच एकर. एक कलवडात कांदा ठेवलेला असं कांदा चाळ. हे अशा प्रकारे आता ही तिकडल्या कलवडात भरायचे तर म्हणजे कांदा चाळीत तुराटीची बनवलेली आहे बा त्यांनी. ग्रीन प्लॅन्ट कंपनीचा हे रिझल्ट आलेला आहे, रिझल्ट अशा प्रकारे. तरी ह्या काही असायचं इथं. अशा प्रकारे कांदा इथं बघा. दाखवा कांदा जरा इकडे. हां, राईट. हां.